seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण झाली असून उत्तर भारतात WD सक्रिय झाला आहे. त्याचाही थोडा प्रभाव राजस्थान आणि मध्य प्रदेशकडे निर्माण झाला आहे. अतिशय तीव्र अशी पावसाळी परिस्थिती दक्षिण भारत आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागात तयार झालेली आहे. मान्सूनला महाराष्ट्रातून पुढची प्रगती करण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. आज महाराष्ट्रातून मान्सून पुढे प्रगती करेल अशी आपली अपेक्षा होती, परंतु अजून तरी हवामान खात्याच्या निकषानुसार मान्सून पुढे सरकलेला नाही. आपण बघतो मध्य प्रदेश, गुजरातच्या काही भागात आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात दुपारपासून पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर आपण बघतो बंगालच्या उपसागरात देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे जरी वातावरण गुजरात, मध्य प्रदेशवर सरकलं असलं तरी महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाची अनुकूल स्थिती आहे. मेघगर्जना बऱ्याच भागात होते आहे. मॅक्झिमम टेम्परेचरच्या मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर अजूनही 40 अंश सेल्सिअसपर्यंत विदर्भात काही भागात तापमान निर्माण होत आहे. मात्र 16 तारखेपासून महाराष्ट्रातील उष्णता नियंत्रित येईल असा अंदाज आहे. पुढे पावसाळी वातावरण आणि मान्सूनचं वातावरण सक्रिय झाल्यामुळे उष्णतामानाचा प्रभाव महाराष्ट्रातील संपेल आणि जसाही महाराष्ट्रातला उष्णतामानाचा प्रभाव संपेल तसं मान्सूनचे थंड वारे वाहू लागतील आणि मेघगर्जना कमी व्हायला मदत होईल. उद्या कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. आपण आता बघतो विदर्भ मराठवाड्यात जरी पावसाचं वातावरण कमी दाखवलं जात असल्या मॉडेलनुसार तरी देखील आज देखील विदर्भ मराठवाड्यात पाऊस झालेला आहे आणि उद्या देखील पाऊस होईल. 16 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणात याचा प्रभाव अधिक राहील. कोकण किनारपट्टीचा पाऊस सातत्याने चालू राहणार आहे. थोडं मराठवाडा विदर्भातच पावसाचं प्रमाण कमी होत आहे. 18 तारखेपासून थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, पश्चिम विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होत आहे. तीच परिस्थिती 19 तारखेला देखील आहे. 20 तारखेलाही एक पूर्व भारताकडून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार असं एक वातावरण सरकत आहे आणि मध्य प्रदेशच्याच भागात ते पुढे सरकणार असल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होणार नाही, परंतु कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत. या दरम्यानच्या काळात 23 तारखेपासून पुढे पुन्हा नव्याने पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं 18 तारखेपासून 22 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं.
ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो महाराष्ट्रात उद्या देखील बहुतांश भागात पावसाळी परिस्थितीची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. मुंबई कोकण किनारपट्टीला थोडा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेला उत्तर महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात हलकं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात देखील हलकं वातावरण असेल. महाराष्ट्रात पाऊस असेल, परंतु काही विभागात त्याचा थोडा प्रभाव कमी अधिक असेल. 17 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. इतरत्र पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होण्याची शक्यता आहे. 18 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलका पाऊस असणार आहे. जेव्हा आपण खंडाचं वातावरण सांगितलं होतं तेव्हा कडकडीत उघडीप होती, आता तशी उघडीप नाही आहे. हलका पावसांचा प्रभाव, रिमझिम पाऊस अशा प्रकारचं वातावरण मधून मधून राहणार आहे. त्यामुळे सर्वच विभागात पाऊस उघडणार नाही. आपण 19 तारखेला बघतोय पूर्व विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचं वातावरण राहील. आपण बघतो कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण 19 तारखेला आहे. 21 तारखेला थोडं कोकणासहित पूर्व विदर्भातलं वातावरण थोडं हलकंसं कमी कमी क्षेत्रामध्ये राहील. एक कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशकडे आणि थोडं राजस्थानच्या पश्चिमी भागात सरकण्याची शक्यता आहे. साधारणपणे 23 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव हलकासा कमी होणार आहे. एकदम पाऊस उघडणार नाही, स्थानिक वातावरण राहणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती असणार आहे. त्यामुळे शेतीला आवश्यक असलेला पाऊस आता झालेला आहे बऱ्याच भागामध्ये, अजूनही होणार आहे आणि त्यामुळे पेरणीयोग्य पाऊस होऊन जाईल. या दरम्यान शेतकरी पेरण्या करू शकतात. कडकडीत उघडीप नसल्यामुळे पिकांना उगवण्यासाठी आणि वाढीसाठी फारशी अडचण येणार नाही. अगदी 28 तारखेपर्यंत आपण एकत्रित अंदाज बघितला तर आपल्याला आता स्पष्टपणे या ठिकाणी अंदाज येतोय की महाराष्ट्रामध्ये केवळ या भागामध्ये थोडं पावसाळी क्षेत्र आता असण्याची शक्यता आहे आणि आपण सुरतपासून तर जवळपास सिंधुदुर्गपर्यंत एक जोरदार पावसाळी क्षेत्र बघतो. हा जो उरलेला पावसाळी हा उरलेला जो महाराष्ट्राचा भाग आहे या भागामध्ये हलका पाऊस, मान्सूनच्या हलक्या सरी होण्याची शक्यता राहील. अधूनमधून स्थानिक वातावरण तयार झाल्यास जोरदार पाऊस देखील काही विभागात पडेल.
सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. मेघगर्जनेसह पावसाळी वातावरण बऱ्याच ठिकाणी तयार होत आहे. आणि उद्या आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रभाव उद्या देखील 15 तारखेला राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर उद्या नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर या सर्व जिल्ह्यांमध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. आणि आपण बघतो की मराठवाड्याचा बहुतांश भाग हा कव्हर करणार आहे. थोडं रात्री किंवा 16 तारखेला देखील जोरदार पावसाळी परिस्थिती आपल्याला कोकण किनारपट्टीला सकाळीच बघायला मिळणार आहे. दिवसभर प्रभाव राहणार आहे. त्यामुळे 16 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळणार आहेत मेघगर्जनेसह. म्हणजे 15 आणि 16 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज अजून कायम आहे. 17 तारखेला देखील दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होते आणि ते भाग साधारण उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचे काही आहेत, कोकणामध्ये आहे. परंतु आपल्याला 17 तारखेपासून महाराष्ट्रात मेघगर्जना कमी होताना दिसेल आणि मान्सूनचे नैऋत्य मोसमी वारे सक्रिय झालेलं बघायला मिळेल. त्यामुळे ठिकठिकाणी हलक्या सरी महाराष्ट्रात 18 तारखेपासून सुरू होतील. त्यामुळे एकदम पाऊस उघडणार नाही महाराष्ट्रामध्ये, पावसाचं खंड वगैरे नाही आहे, परंतु पावसाचं प्रमाण हे कमी होणार आहे. थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडा प्रभाव अधूनमधून राहणार आहे. आपण बघतो की 19 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भात आणि कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. जरी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग किंवा मध्य महाराष्ट्रात हे पाऊस उघडत असला तरी या ठिकाणी गरजेपुरता पाऊस तोपर्यंत झालेला असणार आहे. त्यामुळे तशी शेतकऱ्यांना काही चिंता नसेल. आपण 20 तारखेला बघतो की मोठं पावसाळी क्षेत्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग मध्य महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, कोकणात राहणार आहे. त्यामुळे पावसाची गरज ही जूनमध्ये आवश्यकतेप्रमाणे पूर्ण होईल. जून महिन्याची जी सरासरी पावसाची आहे ती मान्सूनची सरासरी जून महिना गाठेल असा अंदाज आहे.
मात्र दक्षिणी भागातून थोडं पावसाळी प्रमाण कमी राहण्याची शक्यता साधारण 20-21 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत आहे. त्यानंतर पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण होत राहील. परंतु मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एकदम पाऊस उघडणार नाही. मान्सूनच्या ज्या रेग्युलर सरी आहेत त्या येथील मेघगर्जना होणार नाही. हलक्या पावसाळी सरींचं प्रमाण 22 तारखेनंतर किंवा 18 तारखेनंतरच वाढणार आहे. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.